विनय कांबळे, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएशनचा मी प्रवक्ता म्हणून कार्यरत आहे. आणि आताच कांबळे सरांनी सांगितलं, विलासरावांनी सांगितलं की जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं की मानवाधिकार हा जो आहे हा मुद्दा, हा माणसाला जन्मतः जे अधिकार मिळतात त्याचं संरक्षणासाठी हा जागतिक करार झालेला आहे. आणि याच्यामध्ये निश्चितपणे आजपर्यंत आपण बघतो की स्वातंत्र्याच्या नंतर आणि आतापर्यंत 75 वर्ष झाली, परंतु बऱ्याचशा गोष्टी अशा आहे की मानव सुरक्षित नसल्याचं प्रत्येकाच्या मनात जे हे झालेलं आहे, तर त्याच्यामुळं आमचा हा प्रयत्न राहणार आहे की सर्वांना त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि यासाठी सर्वांनी जर आम्हाला साथ दिला तर 100% आम्ही भविष्यात सर्वांचं मानवाधिकाराचं रक्षण करून आम्ही या बाबतीत म्हणजे सर्व समाजाला एकत्रित राष्ट्रीय एकात्मता आणि शांतता आम्ही राबवण्याचा प्रयत्न करू. आणि त्यासाठी मात्र सर्वांनी मदत करणं गरजेचे आहे. सर्वांनी एकोप्याने एकत्र यायला गरजेचं आहे. कारण स्थिती अशी आहे की एकटा जर माणूस जर राबतो म्हटलं तर एकट्याचं हे नाही, जोपर्यंत संघटनात्मक बळ राहणार नाही तोपर्यंत कोणत्याही विजनला अर्थ राहणार नाही. धन्यवाद.
कार्डची माहिती.
हां, आणि आमच्या संघटनेच्या माध्यमातून जे आहे हे अशा प्रकारचे कार्ड्स आम्ही प्रोव्हाइड करतो आहे की ह्या कार्डचा उद्देश असा आहे की कोणीही म्हणजे जो या संघटनेला जोडलेला असेल तोच त्याच व्यक्तीला हा कार्ड आम्ही प्रोव्हाइड करतो. आणि याचं सर्व डाटा जो असतो हा डाटा पूर्णपणे वेबसाईटवर याला प्रकाशित केला जातो. आणि याच्यामध्ये कार्डमध्ये एक नंबर पण असतो, जो कोड असतो, तो कोड जरी टाकला आणि लॉग इन केला तर निश्चितपणे त्या व्यक्तीचा पूर्ण डाटा त्या वेबसाईटवर पाहायला मिळतो. त्याच्यामुळं कोणत्याही प्रशासनाची दिशाभूल न होता कोणत्याही प्रकारचं म्हणजे असं याच्यामध्ये बोगस किंवा डुप्लिकेटपणा होणार नाही यासाठी काळजी घेतलेली आहे. आणि हे कार्ड्स जे याच्यामध्ये दोन प्रकारचे सभासदत्व आहे, एक लाईफ मेंबरशिप आणि एक जनरल मेंबरशिप. तर अशा प्रकारचे दोन मेंबरशिप आमच्या संघटनेने ठेवलेले आहेत.
सर, आज संघटनाच्या वतीने आपण जे नागरिकांना काय संदेश देणार? आता तुमच्या संघटनामार्फत तालुका अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्षाची निवड व्हायली, त्याच्याविषयी काय माहिती देणार संघटनाच्या मार्फत नागरिकांना काय?
आमचं हेच म्हणणं आहे की जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष हा राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असतो, संघटना वाढीचं काम करत असतो आणि जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्षाची नेमणूक यासाठी आम्ही करत आहोत की तालुक्याचे प्रत्येक जिल्ह्याचे आणि प्रत्येक तालुक्याचे प्रश्न वेगळे आहेत आणि त्यासाठी त्या तालुक्याचे प्रश्न त्या तालुक्याच्या जिल्हाध्यक्षांनी सोडवावेत. आणि जर समजा त्यांच्या आवाक्याच्या बाहेरचं असेल तर आपण मानवाधिकार आयोगाचं याच्यामध्ये जसं स्टेट लेवलवर राज्य स्तरावर जे आहे महाराष्ट्र राज्य मानवाधिकार आयोग आहे आणि राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय मानवाधिकार आयोग आहे. याच्यामध्ये लोकांमध्ये अवेअरनेस, जागरूकता तयार करून नाही का आपण ह्या दोन्ही आयोगाच्या माध्यमातून त्यांना कसं न्याय देता येईल या बाबतीत आपण निश्चित प्रयत्न करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची भूमिका ही तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षाची राहणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी विलास कांबळे, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएशन नवी दिल्ली या संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सध्या कार्यरत आहे. आम्ही ही संघटना जी आहे ही दिल्लीवरून रजिस्टर्ड करून मानवाधिकार आयोगाशी ॲफिलिएशन घेण्याचा आमचा मानस आहे. एवढंच नव्हे तर महाराष्ट्र राज्याची मदर NGO म्हणून आम्ही भविष्यामध्ये पुढील वाटचाल या संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत. या संघटनेचं महत्त्वाचा उद्देश असा आहे की जो तळागाळातला पीडित व्यक्ती आहे, जो एक सामान्य व्यक्ती आहे, ज्याला न्याय मिळत नाही, तो न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये कुणाची तरी प्रतीक्षा करीत असतो, अशा सामान्य तळागाळातल्या माणसाला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही या संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत. बेरोजगारांच्या हाताला स्किल डेव्हलपमेंट अँड एम्प्लॉयमेंटच्या माध्यमातून रोजगार मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न असेल. ज्या परित्यक्त्या महिला आहेत, ज्या कुमारिका माता आहेत किंवा ज्यांचे पती कोरोना काळामध्ये वारलेले आहेत, अशा सर्व महिलांसाठी पुनर्वसन केंद्राच्या माध्यमातून शासकीय योजनेतून आम्ही उभारणी करण्याचा आमचा पुढील 3 वर्षात मानस आहे. त्याचप्रमाणे ज्या महिला आपल्या रेड लाईट एरियामध्ये आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी अनैतिक कृत्य करतात, अनैतिक कार्य करतात, अशा महिलांच्या बालकांना, त्यांच्या अपत्यांना एक भावनिक साथ म्हणून आम्ही या संघटनेच्या माध्यमातून पालकत्व स्वीकारत त्यांचं संगोपन करून त्यांना एक चांगलं नागरिक म्हणून समाजामध्ये पुढे आणण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. त्यांचं शिक्षण, त्यांचा संपूर्ण सांभाळ आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून करून एक संगोपन केंद्र 4 विभागामध्ये आम्ही करण्याचा आमचा पुढचा उद्देश आहे. त्यामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, कोकण असेल, अशा संपूर्ण विभागवाईज आम्ही हे सर्व पुनर्वसन केंद्र आणि संगोपन केंद्र पुढील भविष्यात उभारणार आहोत. त्याच अनुषंगाने शासनाच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचाव्या, जनजागृती व्हावी या अनुषंगाने सुद्धा शासनाची मदत घेऊन आम्ही तालुका लेवलवरती, जिल्हा लेवलवरती, महाराष्ट्र राज्याच्या लेवलवरती हे सर्व काम तळागाळापर्यंत पोहोचण्याचं करणार आहोत. तसंच सर्वात मोठी एक लोकांमध्ये एक भावना शासनाप्रती किंवा एका पोलीस प्रशासनाप्रती, प्रशासनाप्रती, प्रशासकीय अधिकाऱ्यांप्रती चुकीची निर्माण झालेली आहे. त्याला एक चांगली भूमिका घेऊन त्यांच्यामध्ये जो प्रशासनाविषयी जो असंतोष आहे तो कमी करण्याचा आणि लोकांना न्याय मिळवून देण्याचा एक छोटासा प्रयत्न या माध्यमातून आमचा असणार आहे. एवढंच नव्हे तर हे सर्व करत असताना आम्ही प्रत्येक जिल्ह्यांमध्ये जिल्हा अध्यक्ष, तालुक्यांमध्ये तालुका अध्यक्ष, राज्यांचे प्रभारी आणि सोबतच देशामध्ये संपूर्ण राज्यामध्ये सहित आम्ही तळागाळामध्ये, तालुक्यात लेवलवरती, गावागावामध्ये आमच्या संघटनाचे पदाधिकारी पोहोचवण्याचा आमचा पुढचा उद्देश आहे. एवढंच नव्हे तर आम्ही देशाबाहेर सुद्धा पोहोचलो आहे. देशाबाहेर आमचं काम जे आहे ते कॅनडा आणि दुबईमध्ये आमचे जे भारतीय नागरिक आहेत त्या ठिकाणी वास्तव्याला त्यांच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. आणि अनेक गोष्टी ज्या आहेत, ज्या माणसाला गरज असते सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत, जिथे जिथे मानवाच्या अधिकाराचं उल्लंघन होतं त्याला वाचा फोडण्याचं काम या आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएशन नवी दिल्ली या संघटनेच्या माध्यमातून भविष्यात आम्ही करणार आहोत. त्यामुळे आमची सर्व पीडित असो की मग सामाजिक कार्यामध्ये असो, पक्षामध्ये काम करणारा व्यक्ती असो, इथे कुठल्याही प्रकारचा आम्ही भेदभाव न करता सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक या संघटनेत आम्ही सामावून घेणार आहोत. सर्व पक्षाचे लोक आम्ही सामावून घेणार, कुठल्याही प्रकारचा वर्णभेद आम्ही या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून पाळत नाही. आणि येत्या भविष्यामध्ये ही संघटना मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये उदयास आल्याशिवाय राहणार नाही असा आमचा मानस आहे. आणि त्या अनुषंगाने माझी सर्वांना विनंती आहे, जे खरोखर भविष्यामध्ये एक चांगला नागरिक म्हणून समाजसेवेचं व्रत घेऊन काम करण्यास इच्छुक असेल त्या सर्व नागरिकांसाठी आमचं हे व्यासपीठ जे आहे हे अगदी उघडं आहे, खुलं आहे. या व्यासपीठाशी जुळून त्यांनी या समाजसेवेच्या व्रताला एक नवीन दिशा, नवीन भूमिका घेऊन देण्याचा प्रयत्न करावा. त्यांच्यासाठी आम्हाला जे काही करता येत असेल ते सर्व प्राधान्याने आम्ही त्यांना सहकार्य करून त्यांना त्यांच्या त्यांच्या परिसरामध्ये एक नावलौकिक आणण्याचा पुढचा आमचा विचार आहे. त्या अनुषंगाने आपण सर्वांनी आमच्या संघटनेला एक साथ द्यावी आणि एक मंत्र घेऊन आपण सर्वांना एक निष्ठेने न्याय देण्याचा प्रयत्न या आपल्या संघटनेच्या माध्यमातून, NGOच्या माध्यमातून पुढील भविष्यात करणार आहोत. धन्यवाद.